कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान होण्यासाठी रक्षाताई खडसेंना भरपूर मतांनी निवडून द्या आणि विकासाच्या कामाचा रथ पुढे ध- वाढवूया.
काका, वेळेबद्दल काय सांगाल?
मी सकाळी सात ते दहापर्यंत मतदान करा, उन्हाळा असल्यामुळे. आणि तरुण तरुण पोरांना विनंती करतो की त्यांनी सकाळी लवकर मतदान करावं आणि आपलं मतदान हक्क पूर्ण करून घ्यावा.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.